नमस्कार, मी प्रदीप रमेश Khambalkar. तीनशे तेहतीस गहू टाकला मी श्रीकर कंपनीचा. याची पेरला त्यावेळेस हे एकरी चाळीस किलो टाकलेला आहे. चांगले फुटवे केले, फुटवे म्हणजे वीस ते पंचवीस एका एका दाण्यातून उंब्या निघाल्या. त्याच्यानंतर त्याची याची उगमशक्ती अशी आहे की जशी हिरवीगार कात आहे पाला आणि दष्टपुष्ट पुंगळी आहे तिची. आणि महत्त्वाचं म्हणजे याची भरणाय अशी आहे, चवळी उंबी येते आणि वर निमुडती निमुडती येते, एकावर एक त्याची अशी भरणाय ठस बिलकुल असं रिकामा एकही दाण्याचे गाला अशी जागा नाही आहे. जास्तीत जास्त मोठी उंबी आहे, सत्तर ते ऐंशी नव्वद लोक दाणे आहेत यातले. उंबी एक नंबर चांगली आहे. दाणा असा आहे याचा, पण असा चमकदार आहे आणि ठस भरलेला आहे एकदम, की याचा टेबल प्लॉट राहू शकते आणि एक सारख्या उंब्या राहू शकतात. त्यातनी तुम्हाला अशा लहान मोठ्या चढ उतार यातनी उंबीच दिसणार नाही तुम्हाला. उत्पन्न सतरा अठरा तर कुठे गेलंच नाही, वीस पर्यंत या एकरी ॲव्हरेज येऊ शकते.